नाव काय याचं?
Veg cheese grill sandwich.
अच्छा, veg cheese grill sandwich. Okay मित्रांनो, कलर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचा कलर आहे त्याच्यावरती. याच्याबरोबर खाकरा पण येतो का?
हो, खाकरा
सही आहे, एक नंबर. याची प्राइस काय?
याची प्राइस 80 आहे.
80. Okay, 80. Thank you. Speed बघा मित्रांनो, <laughs> नक्कीच कौतुकास्पद आहे. टोमॅटो टाकतात ते sauce, tomato sauce right?
हा, केचप.
Okay, mayonnaise.
हे चीज ब्लेंड मेयोनीज.
अच्छा,
वरचा चीज.
ओके, चीज ग्रीन करतात मित्रांनो. खूपच हेवी दिसतं Sandwich. <laughs> आलू टिक्की होममेड आहे की रेडीमेड येते?
ये रेडीमेड लाते हैं और हम भी बनाते हैं.
ओके, कलर बघा मित्रांनो, असा कलर आला त्याच्यावरती.
ये जो पहला डाला वो मोजरेला चीज डालता है.
अच्छा,
अमूल का, और ये ऊपर का ये चीज डालता है.
ओके, 3 लेअरचं Sandwich आहे हे.
हाँ.
खूप हेवी Sandwich आहे मित्रांनो, <laughs> बघू शकताय. ये देखो, इस पे गया. तोपर्यंत आपण दुसऱ्या बघूया भाज्या वगैरे. सॉसेस बघा त्यांचे मित्रांनो, वेगवेगळ्या चटणीज, चीज, बटर, काकडी, टोमॅटो, कॅप्सिकम ते वेगवेगळ्या चिरून ठेवलेले आहेत, कोबी वगैरे. त्यांचं काय म्हणतो आपण, Sandwich पाव किंवा ब्रेड Sandwich बनवण्यासाठी.
Bread sandwich पाव के अंदर बर्गर
हा, हे बर्गरचे पाव आहेत मित्रांनो, बघू शकता.
हा Sandwich, हा पिझ्झा बेस.
पिझ्झा बेस पण आहे यांच्याकडे. यांच्याकडे पिझ्झा सुद्धा मिळतो मित्रांनो. मेनूची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आधीमध्ये कुठेतरी देईन मित्रांनो, तुम्ही बघू शकता, व्हिजिट करू शकता. यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा मी देणार आहे, तर तुम्ही तुमच्याकडे काय रिक्वायरमेंट असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून रिक्वायरमेंट देऊ शकता. त्याचबरोबर हे पार्टी ऑर्डर सुद्धा घेतात.
मित्रांनो, या ठिकाणी स्वच्छता बघा किती कशा प्रकारची यांनी स्वच्छता ठेवलेली आहे. ह्याच्यावरती अगदी सगळ्याच्या सगळ्या भाज्या फ्रेश आहेत अगदी, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची घाण किंवा कुठल्याही प्रकारची अस्वच्छता इथं दिसणार नाही तुम्हाला. अतिशय साफसुथरं यांचं जे स्नॅक्स सेंटर आहे ते आहे, तुम्ही बघू शकता.